जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा बावीस. गवे स्वामींस दर्शन. श्री स्वामी समर्थ मंगळवेढ्याहून निघाले. ते पंढरपुरास गेले. मग मोहोळास आले. पंढरपुराहून मोहोळास येते समयी मध्ये भीमा नदी लागते. त्यावेळी भीमा नदीस महापूर चालला होता व नावा बंद होत्या. श्री स्वामी समर्थ तसेच चालून नदीतून पलीकडे गेले. नदीत गुडघाभर पाण्यापेक्षा जास्त पाणी झाले नाही आणि हा चमत्कार मोहोळचे काही लोकांनी पाहिला. मोहोळ गाव हा तालुक्याचा असून त्यावेळेस तेथे राजश्री गणेशहरी सोहोनी या नावाचे मामलेदार होते. त्यांचे घरी श्री स्वामी वास करीत. मोहोळास गवेस्वामी म्हणून लिंगायत योगाभ्यासी साधू होते. त्यांचे वय एकशे पंचवीस वर्षांचे होते.
असे म्हटले जाते. गवेस्वामी एका खोलीत एकांती योगधारणा करीत. तेव्हा त्यांचे आसन जमिनीपासून दोन हात उंच असे. बहुत काळचे योगी असून भूत भविष्य ज्ञान त्यांना येत असे. एके दिवशी श्री स्वामी समर्थांची आणि त्यांची गाठ पडून एकांती भाषणे झाल्यावर गवेस्वामींनी योगाभ्यास सोडून देऊन सहजा अवस्था धारण केली. श्री समर्थ त्यांचे मठात कधी कधी जात असत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास गेलेवर बरेच दिवसांनी गवेस्वामी समाधिस्थ झाले. मोहोळात श्री स्वामी समर्थ असताना एक कोष्टी जातीचा गृहस्थ आपणास ब्रह्म दाखवा ब्रह्म दाखवा म्हणून श्रींचे पाठीस लागला. काही केल्याने तो आपला हा नाद सोडीना. एके दिवशी महाराज कोष्ट्यास म्हणाले, चल तुला ब्रह्म दाखवतो. मोहोळास श्री नागनाथांचे देवालय आहे. तेथे श्री स्वामी व कोष्टी होते. ब्रह्म पहा असे महाराजांनी म्हटल्याबरोबर त्या कोष्ट्यास जिकडे तिकडे सर्पच दिसू लागले. कोष्टी घाबरून गेला व भीतीने तो भ्रमिष्ट झाला. बरेच दिवस तो वेड्यासारखा फिरत असे. नंतर गवे स्वामींनी श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करून त्या कोष्ट्यास पूर्वस्थितीवर आणले. कथा तेवीस. सोहनी मामलेदारांची गोष्ट. एके दिवशी गणेश हरी सोहनी मामलेदार यांच्या घरी गणपतीच्या उत्सवाबद्दल कीर्तन चालू होते. मध्यरात्रीचा समय असून पाऊस मंद मंद पडत होता. अशा वेळेस श्री समर्थ सभेतून उठून गढीचा दरवाजा उघडून बाहेर पडले. हे पाहून गणेश हरी सुद्धा बाहेर पडून घरात जाण्याविषयी स्वामी समर्थांची विनवणी करू लागले. अनेक प्रकारे विनवण्या केल्या, पण महाराज घरात परत न जाता गणेश हरीस म्हणाले, तुझे घरी आम्हास विटाळ होतो आहे, आम्ही येत नाही. असे म्हणून श्री समर्थांनी जंगलाचा रस्ता धरला. सोहनी हे मशाल लावून महाराजांबरोबर एक कोसभर जंगलात गेले.
वारंवार परत येण्याविषयी स्वामींची प्रार्थना चालली होती, पण महाराज परत आले नाहीत. सोहनी यांची निराशा झाली. नंतर त्यांनी महाराजांस प्रश्न केला की पुन्हा केव्हा दर्शन द्याल? तेव्हा श्रींनी उत्तर दिले की आंब्याचे दिवसात येऊ. महाराजांजवळ एक मनुष्य ठेवून सोहनी घरी परतले. महाराजांनी सोहनी यांस तुझे घरी विटाळ होतो असे सांगितले. त्याचे कारण असे होते की सोहनी यांनी घरात रांड बाळगली होती. रांड सोडून द्यावी अशी महाराजांची इच्छा होती. सोहनी हे मोठे भक्तिमान होते, परंतु कामाचे झपाट्यातून कोण पार पडला आहे? श्री स्वामींची जोड करून रांडेस सोडले असते म्हणजे सर्व ठीक जमले असते. पण मायेचा झपाटा मोठा विलक्षण. श्री जगद्गुरू सोडून रांडेचे चैनबाजीत सोहनी राहिल्यामुळे पुढे त्यांच्यावर बरेच प्रसंग आले. महाराजांच्या वचनाप्रमाणे रांड सोडी पावेतो त्यास सुदिन प्राप्त झालाच नाही. वरील गोष्ट घडल्यावर सन अठराशे एकावन्न बावन्न सालचे सुमारास जिल्ह्याचे कलेक्टर मोहोळ तालुक्याचे जमाबंदीस आले. साहेबाने सोहनी यांची कीर्ती ऐकून त्यास एकांती घेऊन सांगितले, तुम्ही रांड सोडून द्यावी. अंमलदारास ही गोष्ट कलंक लावणारी आहे. सोहनी यांस मोह सुटेना. सोहनी यांनी साहेबांस असे सांगितले की साहेबांनी खाजगी गोष्टीत लक्ष घालू नये. यावरून साहेबांस फार राग आला. पुढे गणेश हरींवर फौजदारी खटले होऊन ते सेशन कमिट झाले. पण श्री समर्थ कृपेने ते सेशनात निर्दोषी ठरले. मात्र मामलत गेली. पुढे सोलापुरास जाऊन बरेच दिवस ते राहिले. पुढे आंब्याचे दिवस आल्यावर श्री स्वामी दिगंबर रूपाने दोन आंबे घेऊन सोहनी यांच्याकडे आले. ते आंबे सोहनींचे पदरात घालून स्वामी तसेच नाहीसे झाले. सोहनी यास महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रांड सोडल्यावर त्यांना पुन्हा बडोद्यास मामलतीची जागा मिळाली.
कथा पंचवीस. टोळ यांस अक्कलकोटास जाण्याची आज्ञा. राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ हे श्री समर्थ सोलापुरास आले तेव्हा आपल्या घरी पेन्शनर होते. पुढे अक्कलकोटचे शहाजीराजे यांनी टोळांस अक्कलकोटास कारभारी नेमले होते. एक वेळ टोळ सोलापुरास जात असताना राजेसाहेबांचे त्यांस जरुरीचे पाचारण आले. श्री स्वामी महाराज टोळांचे घरी त्यावेळी आले होते. आपणही मजबरोबर अक्कलकोटास चलावे अशी महाराजांची टोळ यांनी प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, अक्कलकोटास उन्हाळा आहे, आम्ही येत नाही. तर मग महाराज आपण अक्कलकोटास केव्हा याल म्हणून टोळ यांनी विचारताच महाराजांस प्रश्न पडला. यावर स्वामी महाराज म्हणाले, पाऊस पडल्यावर येऊ. मग चिंतोपंत आप्पा स्वामी महाराजांची आज्ञा घेऊन अक्कलकोटास गेले. हल्ली उन्हाळा आहे, पाऊस पडल्यावर येऊ म्हणून जे टोळास म्हणाले, याचा अर्थ प्राकृतजन असा करतील की उन्हाळा कडक असल्याने महाराज भिवून अक्कलकोटास गेले नाहीत. पण महाराजांचा अर्थ तसा नाही. भर दोन प्रहरी हवे तितके ऊन असले तरी स्वामी महाराज बाहेर पडत. अक्कलकोटच्या राजांचा अंतकळ जवळ आला होता व त्या साली पावसाळ्यास उन्हाळा बनला होता. हाच महाराजांचा उन्हाळा या शब्दाचा अर्थ होता. पुढे शहाजीराजे यांची प्रकृती बिघडून त्यांचा आषाढमासी अंत झाला. त्या साली सबंध चातुर्मासात पाऊस कसा तो पडला नाही. नंतर दीपावली झाल्यावर कार्तिक मासी पाऊस पडून पिके चांगली आली. मग श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. त्यावेळी श्रीमंत मालोजीराव अक्कलकोटचे गादीवर नुकतेच बसले होते. पुढे सतत तेवीस वर्ष स्वामी महाराजांनी अक्कलकोटास वास करून भक्तवृंदास अनेक लीला दाखवून भक्त कामकल्पद्रुम या नावाची सार्थकता केली.
कथा सव्वीस. सोलापूरहून अक्कलकोटास आगमन. कार्तिक महिन्यात चिंतोपंत आप्पा टोळ सोलापुरास आले होते. त्यांचबरोबर महाराज अक्कलकोटास गेले. टोळ यांनी दोन घोडे आणून एकावर आपण बसले व दुसऱ्यावर स्वामी महाराजांस बसविले. बरोबर एक चाकर घेऊन पायवाटेने अक्कलकोटास चालले. सुमारे चार कोस लांब गेले तो मागून कलेक्टर साहेबांकडून चिंतोपंताचे नावाचा हुकूम घेऊन एक स्वार आला. जरुरीचे काम आहे, उभ्या उभ्या भेटून जावे म्हणून हुकुमात फरमाविले होते. मग चिंतोपंतांनी गड्यास सांगितले, आम्ही आता जाऊन परत येतो, तोपर्यंत स्वामींस कोठे जाऊ देऊ नये. अशी ताकीद देऊन चिंतोपंत सोलापूरकडे परत गेले. परंतु स्वामी समर्थ कोणाचे आज्ञेत थोडेच राहणार. टोळ गेल्याबरोबर आपण उठून एक बाग होती त्यात स्वामी गेले आणि तेथून जे निघाले ते थेट अक्कलकोटास जाऊन खंडोबाचे ओट्यावर बसले. इकडे चिंतोपंत सोलापूरचे काम उरकून भरधाव घोडा सोडून ज्या झाडाखाली महाराजांस बसण्यास सांगितले होते तेथे आले. पाहता तो स्वामी महाराज तेथे नाहीत. गड्यावर रागून स्वामींस कसे जाऊ दिले म्हणून पुसू लागले. गड्याने हात जोडून सांगितले, स्वामींनी न जावे म्हणून मी पराकाष्ठा केली, पण स्वामी महाराजांनी काही ऐकले नाही. हम किसी के ताबेदार है असे बोलून महाराज दहा पाच पावले गेले आणि मग गुप्त झाले असे त्या गड्याने सांगितले. हे ऐकून टोळास वाईट वाटले व महाराजांचे पुन्हा दर्शन होते की नाही याबद्दल त्यास काळजी पडली. इकडे तिकडे तपास करून पाहता महाराज कोठे मिळाले नाहीत. सबब हवालदिल होऊन घोडा भरधाव काढून टोळ अक्कलकोटास आले. खंडोबाचे देऊळ सोलापूरचे वाटेवर आहे. खंडोबाचे देवळात महाराजांना पाहून टोळ यांस मोठा आनंद झाला. सत्वर घोड्याखाली उतरून त्यांनी स्वामी महाराजांचे दर्शन घेतले व विनंती केली की महाराजांनी आपल्या घरी चलावे.
यावर महाराजांनी उत्तर दिले, आमचे घर निराळे आहे. पुष्कळ आग्रह केला, पण स्वामी महाराज येत नाहीत असे पाहून निराश होऊन टोळ आपल्या घरी गेले. मग इकडे महाराज तेथून उठले. ते गाववेशीसमोर फाटकात तीन दिवस निराहार बसले. चौथे दिवशी फाटकातील अहमद अली खान म्हणून रिसालदार होता. त्याने महाराजांस थट्टेने विचारले, हुक्का पीते हो? स्वामी महाराजांनी उत्तर दिले, हा पीते है. हा कोणीतरी वेडा मनुष्य आहे असे समजून रिसालदाराने लबाडीने रिकाम्या चिलमीवर विस्तव ठेवून तो हुक्का स्वामी महाराजांस ओढण्यास दिला. महाराजांनी सुरसुर हुक्का ओढताच चिलमीतून पुष्कळ धूर निघाला. चिलीम रिकामी असून धूर आल्याबद्दल त्यास चमत्कार वाटला व स्वामी महाराज कोणी अवलिया असावेत अशी त्याची खात्री झाली. महाराज तीन दिवस उपोषित आहेत, सबब त्यास कोणा ब्राह्मणाकडे नेऊन भोजन घालावे असे रिसालदाराने मनात आणले. चोळप्पाचे घर नजीकच होते. त्यास महाराजांबद्दल हकीकत कळवून जेवण घालण्यास सांगितले. चोळप्पाचे घरी स्वयंपाक सिद्ध झाल्यावर रिसालदार श्री स्वामी समर्थांस त्यांच्या घरी घेऊन गेले. चोळप्पाने ताट वाढून स्वामी महाराजांपुढे ठेवले, पण महाराज जेविनात. रिसालदारास ताटास हात लाव असे म्हणून महाराज सांगू लागले. ब्राह्मणाचे भोजनाचे ताटास हात कसा लावावा म्हणून रिसालदार शंकित झाला. मत डरो, हात में पकडो म्हणून महाराजांनी पुन्हा आज्ञा केल्यावर निरुपाय होऊन त्याने ताटास हात लावून ताट महाराजांपुढे ठेवले. मग स्वामी महाराज मोठ्या प्रेमाने जेवले. बायका माणसांनी हा मोठा चमत्कार पाहून हा कोणी वेडा बाट्या म्हणून माणूस चोळप्पाने घरी आणला. या कारणाने चोळप्पास नावे ठेवायला सुरुवात केली.
दुसरे दिवशीही स्वामी समर्थ चोळप्पांचे घरी राहिले. घरातील सिद्ध झालेला सर्व स्वयंपाक विटाळून टाकल्यामुळे घरातील बायका फार रागावल्या व चोळप्पास वेड लागले म्हणून त्यास त्रास देऊ लागल्या. चोळप्पाची भक्ती मात्र कमी न होता उत्तरोत्तर वृद्धिंगत होऊ लागली. वाटेल त्या ठिकाणी हगावे, घरातील डाळदाना गायीकडून खाववावा, घरातील भलताच जिन्नस उचलून भिकाऱ्यास द्यावा, अशा अनेक प्रकारांनी स्वामी महाराजांनी चोळप्पास त्रास दिला. पण तो सर्व सहन करून चोळप्पा महाराजांचा पूर्ण भक्त बनला. कथा सत्तावीस. श्रींच्या क्रीडेचे वर्णन. एकदा चोळप्पाच्या बायकोने हरभरे भरडून उत्तम डाळ करून रांजणात भरून ठेवली होती. स्वामी महाराजांनी कोणास न कळता त्यातील डाळ चोळप्पाचे गाईस नेऊन नेहमी खाऊ घालण्याचा क्रम ठेवला आणि त्यामुळे सर्व डाळ संपली. काही दिवसांनी काही सण आला. पुरणपोळी करावी या हेतूने चोळप्पाची बायको डाळ काढावयास गेली. पाहते तो रांजण रिकामा. महाराजांच्या रोजच्या चेष्टा तिला माहीत होत्या. त्यावरून हे स्वामी महाराजांचेच काहीतरी काम असावे असा संशय येऊन तिने ही गोष्ट चोळप्पास कळवली. मग चोळप्पाने स्वामी महाराजांस डाळीबद्दल विचारले. तेव्हा महाराजांनी जवाब दिला, हमको क्या मालूम, तुम्हारी गौ डाळ खा गई, उनको पूछ. चोळप्पा घरचा फार दरिद्री होता. त्यामुळे त्याचे बायकोस महाराजांच्या अशा कृतींचा राग येई. असे निधान हाती सापडले असून ओळख पटली नसल्याने ती स्वामी महाराजांस प्राकृत मनुष्य समजे. उदाहरण कृष्ण यशोदेचे. महाराज अक्कलकोटी आल्यावर आपल्या गावात कोणी साधू आले आहेत म्हणून हकीकत श्रीमंत मालोजी राजांचे सेवकांनी राजांस सांगितली. राजांनी त्यास उत्तर दिले, साधू खरे कशावरून म्हणावे? त्यांनी जर आत्ता इथे दर्शन दिल्यास आम्ही त्यांना खरे साधू म्हणू.
इतके बोलण्यास उशीर तो दिगंबर स्वामीराज त्यांच्यापुढे येऊन उभे राहिले. राजास मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी उठून मनोभावाने श्री स्वामींचे दर्शन घेतले. पुढे काही वेळाने स्वामी महाराज उठून निघून गेले. पुढे काही दिवसांनी मुंबईचे गव्हर्नर साहेब सोलापुरास आले होते. काही संस्थांचे कामासंबंधाने मालोजी राजेसाहेबांस त्यांनी बोलाविले. राजेसाहेबांनी आपले कारभारी चिंतोपंत अप्पास बरोबर घेतले. टोळ यांनी राजेसाहेबांस सुचविले की आपणास राजकीय कामास जावयाचे आहे. चोळप्पाच्या घरी साधू महाराज आहेत, तर त्यांचे दर्शन घेऊनच जावे. राजेसाहेबांनी टोळ यांचे म्हणण्यास रुकार दिला. चोळप्पाचे घरी वाजेवर स्वामी महाराज बसले होते. मेन्यातून उतरून आत येऊन पाहतात तो स्वामी महाराजांची कडक मुद्रा. ती पाहून राजांस पुढे जाण्याचे धैर्य होईना. अरे इकडे ये म्हणून महाराजांनी हाक मारल्यावर आत जाऊन महाराजांचे त्यांनी दर्शन घेतले. तितक्यात एका शिपायाचे हातात तलवार होती, ती घेऊन महाराजांनी राजांच्या हातात दिली. तसेच हुजऱ्याचे हातात पिकदानी होती, ती घेऊन राजेसाहेबांच्या हाती दिली. मग दर्शन घेऊन राजेसाहेब व टोळ सोलापुरास गेले. गव्हर्नर साहेब जाण्याच्या गडबडीत होते, त्यामुळे तोफांची सरबत्ती व इतमाम राजास मिळावा तसा मिळाला नाही. राजांस वाईट वाटले. गव्हर्नर साहेब व राजसाहेब यांची मुलाखत झाली. हत्यारे बाळगण्यासंबंधाने संस्थानात बंदी आली होती. याबद्दल विचार करून साहेबांनी पूर्ववत हत्यारांची मोकळीक राजांस दिली. महाराजांनी राजांचे हातात तलवार दिली, त्याचा अनुभव हा असा आला. असे तेव्हा समजले व पिकदानी दिली याचा अर्थ अपमान होईल असा अनुभवास आला. हे पाहून राजांस मोठे आश्चर्य वाटले. पुढे उत्तरोत्तर राजांची भक्ती स्वामी समर्थ चरणी वृद्धिंगत होत चालली. मग चोळप्पास महाराजांच्या सेवेबद्दल राजाने पाच रुपये दरमहाची दरमहाची नेमणूक करून दिली. त्यायोगे दरमहा मालोजी राजांच्या संस्थानाकडून स्वामी महाराजांच्या सेवेकरिता पाच रुपये मिळत गेले.
आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.